नमस्कार मित्रांनो, ladki bahin योजनेतील लाभार्थी महिलांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. अनेक लाडक्या बहिणी या अपात्र ठरलेल्या आहेत, त्यांना नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचे हप्ते आलेले नाहीत. तर मग अशा सर्व लाडक्या बहिणींच्या अपात्रतेच्या याद्या या आता अंगणवाडी सेविका यांच्याकडे प्राप्त झालेल्या असून काही ठिकाणी या एक दोन दिवसात जमा होणार आहे, प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर त्यांची पडताळणी होणार आहे आणि लाडक्या बहिणींची पडताळणी ही घरपोच म्हणजे घरी जाऊन मागच्या वेळेस ज्याप्रमाणे चारचाकी वाहन तसेच इतर काही त्रुटी असल्यामुळे पडताळणी झाली होती, त्याचप्रमाणे आता घरपोच पडताळणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण बघितलं आहे की या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या ज्या काही त्रुटी आहेत त्या दूर करण्यासाठी सरकारने मोठे ठोस पाऊल उचललेले आहेत. लाडक्या बहिणींच्या मोठ्या रोषाला या ठिकाणी सरकारला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री ladki bahin या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे योजनेच्या निकषानुसार ई के वाय सी केलेल्यापैकी पडताळणी करायच्या आपल्या जिल्ह्यातील लाभार्थींची माहिती गुगल ड्राईव्हद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर गुगल ड्राईव्हची लिंक आपल्या ईमेलवर देण्यात आलेली आहे. या लाभार्थ्यांची अंगणवाडी सेविकांमार्फत क्षेत्रीय स्तरावर प्रत्यक्षरित्या खातर खातरजमा करून सखोल तपासणी होणे आवश्यक आहे. मग ही जी गुगल ड्राईव्ह म्हणतात, या गुगल ड्राईव्हमध्ये लिस्ट दिलेली आहे ला लाभार्थी महिलांची, म्हणजे प्रत्येक अंगणवाडी किंवा गावाची जी लिस्ट आहे महिलांची ती लिस्ट दिलेली आहे आणि त्या लिस्टमध्ये अपात्रतेचे कारण दिलेले आहे. मग खरोखर ती महिला त्या कारणामुळे अपात्र आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी आता ही यादी दिलेली आहे. मग या यादीमध्ये त्या लाडक्या बहिणींचा योजनेचा नंबर, जो काही नंबर आहे तो, तसेच लाडक्या बहिणीचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर, अकाउंट नंबर आणि पात्र अपात्रता का अपात्र झालेली आहे त्यापुढे शहरामध्ये त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि तिथे दुरुस्त करून ती यादी अंगणवाडी सेविकांमार्फत ही परत शासनाला याच गुगल ड्राईव्हमध्ये या ठिकाणी पाठवण्यास सांगण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की सबब सदर लाभार्थ्यांची आपल्या स्तरावरून वय, लिंग, लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे नोकरी, सेवानिवृत्ती या संदर्भातील योजनेच्या निकषाच्या अनुषंगाने उपरोक्तप्रमाणे सखोल तपासणी करून लाभार्थ्यांच्या पात्रता अपात्रतेची माहिती गुगल ड्राईव्हवर भर भरण्यात यावी. तसेच सदर प्रत्यक्ष पडताळणी फिजिकल व्हेरिफिकेशनची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी ही विनंती. म्हणजे फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे काय, तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष पडताळणी होणार आहे. ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत त्या लाडक्या बहिणींच्या घरी या यादीनुसार आता त्या अंगणवाडी सेविका किंवा प्रकल्प अधिकारी किंवा जे नेमून दिलेले आहे सरकारने पडताळणी करण्यासाठी ते सरकारी कर्मचारी आता त्या लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन त्यांची प्रत्यक्ष पडताळणी करणार आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींना तुम्हाला अंगणवाडी सेविका किंवा तिथपर्यंत जाण्याची किंवा आवश्यक जाण्याची गरज नाही किंवा आवश्यकता नाही. कारण की जर तुम्हाला त्या ठिकाणी बोलवले असेल, तुम्हाला निरोप आला असेल की या ठिकाणी येऊन तुमचे कागदपत्र जमा करा, तरच तुम्हाला त्या ठिकाणी जावे लागेल. नाहीतर या ठिकाणी प्रत्यक्ष लाडक्या बहिणींची तपासणी करण्याची किंवा पडताळणी करण्याची सूचना या अंगणवाडी सेविका किंवा त्या संदर्भातील जे कर्मचारी असतील त्यांना देण्यात आलेले आहे. त्यांच्याकडे त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये ईमेलवर या ठिकाणी लिस्ट देण्यात आलेली आहे. ही लिस्ट पंचायत समितीला येते आणि पंचायत समितीमार्फत प्रत्येक गावानुसार, प्रत्येक वार्डानुसार ही लिस्ट त्या ठिकाणी प्रसारित केली जाते आणि त्या अनुषंगाने आता ही पडताळणी होणार आहे. ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविका नाही किंवा अंगणवाडी नाही आहे तर त्या ठिकाणची पडताळणी ही मात्र प्रकल्प अधिकारी तालुका यांच्यामार्फत होणार आहे. त्यामुळे आता ज्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका नसतात, तर त्यांच्यासाठी ही टीप या ठिकाणी दिलेली आहे. ज्यांचे लाभ थांबलेले आहेत त्यांनी सोमवारनंतर अंगणवाडीशी संपर्क साधावा. अंगणवाडी नसल्यास त्या त्या तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याशी त्यांच्या कार्यालयात संपर्क साधावा ही विनंती असं सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला आता सोमवारनंतर अंगणवाडी सेविका किंवा प्रकल्प अधिकारी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांनी म्हटलं आम्ही घरी येतो तर त्या ठिकाणी घरी येऊ द्या. जर त्यांनी म्हटलं तुम्ही कागदपत्र कार्यालयात आणून द्या किंवा अंगणवाडीत आणून द्या तर त्या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे घेऊन जायचं आहे. त्यामुळे अतिशय सुरळीत सुटसुटीत ही प्रक्रिया होणार आहे. मात्र आपण त्यांच्याशी संपर्क साधणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीने या याद्या या ठिकाणी प्रसिद्ध झालेल्या आहेत. आपण या ठिकाणी बघितलं आहे की प्रत्येक ठिकाणी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या याद्या या सूचना या प्रकाशित झालेल्या आहेत. तर या ठिकाणी सुद्धा सांगितलेले आहे की ज्या निकषानुसार ही ई के वाय सी करायची आहे तर अनेक लाडक्या बहिणींची चुकीची झालेली आहे, त्या पात्र असूनही अपात्र ठरलेले आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस सोमवार नंतर संपर्क साधावा असे सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी काळजी करू नये. लाडक्या बहिणींची ई के वाय सीसाठी आता ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही शेवटची संधी आहे. लाडक्या बहिणींनी अतिशय काळजीपूर्वक त्यांचे कागदपत्र द्यायचे आहेत आणि कोणतीही अडचण या ठिकाणी आली तर या ठिकाणी आपण बघू शकता अदितीताई तटकरे यांनी कालच ट्विटरवर पोस्ट केलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सुविधेसाठी विशेष हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सीची प्रक्रिया करत असताना काही कारणास्तव चुकीचे पर्याय निवडल्याने लाभ स्थगित झाल्याच्या काही तक्रारी विभागास प्राप्त झालेल्या आहेत. या व योजनेशी संबंधित इतरही तक्रारी शंकांचे फोन कॉलवर निवारण करण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी या महिला हेल्पलाईन नंबरवर मदत उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बा याबाबत संबंधित कॉल ऑपरेटर्सना योग्य ते प्रशिक्षण देण्यात आले आहे. योजनेशी संबंधित सर्व तक्रारींचे व शंकांचे निरसन एकशे एक्क्याऐंशी या हेल्पलाईन नंबरवरून करण्यात येणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींना बहिणींनी आवश्यकता भासल्यास या सुविधेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती, अशा पद्धतीनं सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी हा एकशे एक्क्याऐंशी हेल्पलाईन नंबर देण्यात आलेला आहे. परंतु आता सकाळपासून अनेक लाडक्या बहिणींनी या नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु हा नंबर व्यस्त सांगतो, कारण की अनेक जण या ठिकाणी हा नंबर ट्राय करत आहे. त्यामुळे सर्व ठिकाणाहून फोन लागत असल्यामुळे हा नंबर व्यस्त सांगत आहे. त्यामुळे आता सोमवारपर्यंत थांबा. सोमवारनंतर या यादीत तुमचं नाव आहे किंवा नाही आणि नाव असेल अपात्रता यादीत तर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे आणि तुमची जी काही कागदपत्र असतील किंवा त्रुटी असतील त्या ठिकाणी अंगणवाडी सेविकांच्या तिथे जाऊन द्यायची आहे, कारण की त्यांच्यामार्फत जी यादी येणार आहे त्या यादीमध्ये तुमचं नाव असणं गरजेचं आहे. त्या यादीमध्ये नाव असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही चुकीच्या पद्धतीने अपात्र ठरलेले असेल त्या संदर्भात अंगणवाडी सेविका तुमची नोंद घेतील आणि समोर शासनाला हा रिपोर्ट लगेचच पाठवणार आहे. त्यामुळे नंतरचा जो हप्ता मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला मागील हप्तेसुद्धा मिळणार आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सोमवारनंतर तुम्ही अंगणवाडी सेविकांसोबत संपर्क साधा आणि तुमची जी काही त्रुटी असेल ती पूर्ण करून घ्या. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.